अनधिकृत इमारत पाडून बनवले खाद्यतेल गोडाऊन, पनवेल महानगरपालिका झोपेत. अनधिकृत इमारत वादग्रस्त ठरल्याने ती जमीनदोस्त करण्याचे सोपस्कार पनवेल महानगरपालिकेने कोरोना काळात केले होते. आता त्याच जागेवर खाद्यतेल साठविण्याचे गोडाऊन तयार झालंय. नागरी वस्तीत म्हणजे टपाल नाक्यावर शनी मंदिराच्या बाजूला हे खाद्यतेल साठवणूक गोडाऊन सुरू असल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्यात. एरवी खुर्चीवरून आदेश देणारे महापालिका आयुक्त मंगेश चितळे या गोडाऊनबाबत तेवढी तसदी घेत नसल्याने दुर्घटनेची शक्यता वाढली आहे. खाद्यतेल साठवणूक केल्याने आग लागण्यासारखे प्रकार होऊ शकतात. त्यामुळे अनधिकृत जागेवर उभारलेल्या खाद्यतेल गोडाऊनवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.